जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आदेशाचे उल्लंघन करून नांदेपेरा बायपास ते खैरी वडकी मार्गावर सुरू असलेली बेकायदा जड वाहतूक तात्काळ बंद करा, यासाठी एक जानेवारी रोजी मनसे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांच्या नेतृत्वात वणी वाहतूक नियंत्रण उपशाखा वणी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद केले की जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी दहा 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 दोन हजार बावीस रोजी मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे पंधरानुसार स्पष्ट आदेश निर्गमित केले आहे. नांदेपेरा बायपास ते खैरी वडकी हा मार्ग जड वाहतुकीकरिता प्रतिबंधित असून सदर वाहतूक खैरी वडकी करंजी मार्गे मारेगाव मार्गे वणी या पर्यायी मार्गाने वळविण्यात आली आहे. या नांदेपेरा ते खैरी वडकी हा मार्ग दहा टनापेक्षा जास्त वजनाच्या वाहनांसाठी तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही, तरी प्रशासकीय आदेशाला केराची टोपली दाखवून सर्रास या मार्गावरून प्रचंड जड वाहतूक सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून धुळीच्या प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शासन आदेश असतानाही आदेशाची अंमलबजावणी होत नाही. जड वाहतूकदारावर वचक नसल्याने या मार्गावरील ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. येत्या आठ दिवसात यावर ठोस कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना परिसरातील सर्व ग्रामस्थांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार, लकी सोमकुवर, प्रवीण कळसकर, वैभव पुराणकर, आकाश काकडे, धीरज पेचे, रणजित बोंडे, धीरज बगवा, कैलास काकडे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष. आज आम्ही वाहतूक नियंत्रण उपशाखा वणी येथे आज एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन असं आहे की नांदेपेरा चौफुली ते खैरी वडकी हा रस्ता जड वाहतुकीसाठी पूर्णतः बंद आहे. याचा जिल्हाधिकाऱ्यांनी नियम सुद्धा काढलेला आहे की या रस्त्यावर जड वाहतूक जाण्यास निर्बंध लागलेले आहेत. तरी पण गेल्या तीन वर्षापासून या रस्त्यावर अवजड वाहने भरपूर प्रमाणात चालत आहे आणि याच्यामध्ये आपल्या पोलीस प्रशासनाचं, वाहतूक शाखेचं अजिबात इकडे लक्ष नाही आहे. सर्रास अवजड वाह अवजड वाहने चालत आहे. त्या रस्त्यावर आपण गेल्या वर्षभरामध्ये पाहिले असतील की इतके अपघात झालेले आहे की त्या अपघातामध्ये काही जणांचे जीवही गेलेले आहेत. आणि आपणास सांगू इच्छितो की नांदेपेरा रोडवर खूप मोठी शाळा आहे स्वर्णलीला. त्या स्वर्णलीला शाळेमध्ये असंख्य विद्यार्थी आहेत. कोणत्या दिवशी हा एवढा मोठा अपघात होईल आणि भारताचं, देशाचं भविष्य तिथं मिटल्या जाईल. म्हणून आज आम्ही वाहतूक शाखेला निवेदन दिलेलं आहे की ह्या नियमांचं, जिल्हाधिकारी साहेबांच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. अन्यथा जर का यांनी ह्या याच्या नियमावर जर का कठोर कारवाई केली नाही, अवजड वाहनांवर कठोर कारवाई केली नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून त्या वाहतूक जड वाहतुकीला आळा घालेल आणि पोलीस प्रशासन वाहतूक शाखेविरुद्ध मोठं आंदोलन करेल. जय महाराष्ट्र.